महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम एकोणीसशे सदुसष्टपासून ते आज गयात ग्रंथालय कायद्यामध्ये कुठलीही दुरुस्ती झालेली नाही आणि ज्या ज्या वेळेस दुरुस्ती झाल्या त्या त्यावेळेस कर्मचाऱ्यांना त्या दुरुस्तीच्या बाहेरच ठेवलं गेलेले आहे. कर्मचाऱ्यावर अनेक अनंत अडचणी आहेत. मेन म्हणजे आर्थिक अडचणी आहे. आज ग्रंथालय कर्मचारी आर्थिक संकटात आहे, त्यांना जगण्यायोग्य वेतन मिळत नाही. ही लोकशाहीची शोकांतिका आहे असं मी आज नमूद करतो आहे. कारण गेल्या अठ्ठावन्न वर्षापासून ग्रंथालय कर्मचाऱ्यांना कुठलंच आर्थिक न्याय शासनानं दिलेले नाही आणि ग्रंथालय हे समाजाचे चालते बोलते विद्यापीठ आहेत. ग्रंथालय जर चालवायचे असतील तर ग्रंथालय चालवण्यासाठी कर्मचारी ह्या त्या ग्रंथालयाचा मुख्य घटक आहे. म्हणून कर्मचाऱ्यांना वेतन देणं हे गरजेचं आहे, कारण महागाई वाढलेली आहे. कर्मचाऱ्यांना वेतन देताना अनुदानामधून टप्पे करून शासन अनुदान दिलं जाते आणि ते सहा सहा महिने देत नाही साहेब आम्हाला. हे आमचं उपासमारीचं वेळ आलेलं आहे. आणि हे सगळं काय करत असताना राज्य शासनानं सहा महिन्याला एक वेळेस अनुदान देते आणि ते सहा महिन्याला दिल्याच्या नंतर संस्था चालकाला आम्हाला सहा महिन्यामध्ये एकच वेळेस वेतन देतो. सप्टेंबर आणि मार्च असे दोन टप्पे देतात. तर आम्ही मधले सहा महिने जगावं तरी कसं, याचं शासनानं गांभीर्यानं विचार करावं. आणि आम्हाला शासनानं सुप्रीम कोर्टानं आज दे आदेश दिलेले आहे की असंघटित कामगारांना किमान वेतन कायदा लागू करा. त्या धर्तीवर किमान वेतन कायदा हे ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांना लागू करणं गरजेचं आहे, कारण महागाई खूप वाढलेली आहे आणि आम्हाला तोडकं मानधन मिळतं आहे. रोजगार आम्ही एवढंसुद्धा मानधन मिळत नाही, सांगून घ्यायला आम्हाला लाज वाटते. आणि या चळवळीत काम करत असताना चळवळ चांगली आहे, शिक्षणाच्या संलग्नित चळवळ आहे, परंतु ते चळवळ शासनाच्या दृष्टिकोनातून कुठंतरी उदास होत आहे, हे मला प्रामुख्यानं नम नमूद करावं असं वाटते. आणि शासनानं आमचा अंत पाहू नये, कारण महागाई वाढलेली आहे. आमच्या लेकराचं त्या मिळणाऱ्या आमच्या तोडक्या मानधनामध्ये शिक्षण होत नाही आणि आमचं काही होत नसेल तर ते ग्रंथालय बंद करून आम्हाला कुठल्याही कामाला जाऊन वेठबिगारीचे कामं करून आमच्या लेकराचं शिक्षण पूर्ण करावं लागत आहे. आणि शासन म्हणते की भरपूर काय देतोय, ग्रंथालयाचा अनेक ह्याच्यामध्ये ग्रंथालयाचा उल्लेख करतोय, पण कर्मचाऱ्याला उपाशी मारतोय. हे शासनाचं निर्घट्ट धोरण आहे. मी निषेध करतो या धोरणाचं. मी विनंती करतो की चंद्रकांतदादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी परवा पावसाळी अधिवेशनात जाहीर केल्याप्रमाणे फडणवीस साहेबांनी चाळीस टक्के अनुदानवाढीच्या प्रस्तावाला तत्वतः मंजुरी दिलेली आहे. त्या चाळीस टक्के अनुदानाची अंमलबजावणी तात्काळ करावं आणि त्याचा शासन निर्णय त्वरित काढावं. त्यानंतर दर्जाबदलचा शासन निर्णय काढावं आणि नवीन मान्य नवीन ग्रंथालयाला मान्यता देण्यासंदर्भात तोही शासन निर्णय काढावा. आणि हे सगळं करत असताना अ, विमा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रंथालय कर्मचारी यांना वैद्यकीय सेवाचा लाभ मिळण्यासाठी असंघटित कामगाराचा दर्जा देऊन आम्हाला अ, विमा लागू करावा आणि आम्हाला निम्म शासकीय कर्मचारीमधून म्हणून शासनानं जाहीर करावं. कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये ग्रंथालय कर्मचारी आकृतीबंध शासनानं मंजूर केला होता. त्याच धर्तीवर कर्मचाऱ्याची जशी आकृतीबंध आणलेली आहे, त्याच पद्धतीनं कर्मचाऱ्याला निम्म शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांना जगण्यापुरते किमान वेतन अठरा ते पंचवीस हजार इतकं वेतन विनाविलंब लागू करून आम्हाला न्याय द्यावा, हीच आम्ही फडणवीस साहेबाला आणि संपूर्ण मंत्रिमंडळाला कळकळीची विनंती करतो. आमची दाद त्यांनी लक्षात घेऊन आम्हाला न्याय द्यावा.